छत्रपती शिवरायांची ऐतिहासिक जन्मभूमी किल्ले शिवनेरी आणि या किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी असलेले अंजुमन इत्तेहाद तरक्की ट्रस्ट या संस्थेमध्ये जो काही काल प्रकार घडलेला आहे तो अतिशय निंदनीय प्रकार आहे. याच्या मागेसुद्धा ज्यावेळेला भरती प्रोसेस चालू होती त्या भरती प्रोसेसच्या वेळेलासुद्धा सदर जी महिला आहे त्या महिलेने संस्थेमध्ये घुसून जबरदस्तीने क्लासरूमचा ताबा घेऊन त्याचा एक भाऊ व्हिडिओ शूटिंग करत होता आणि अशा पद्धतीनं हाऊस ट्रेसपासचा गुन्हा त्यावेळेला केला होता. परंतु त्यावेळेलासुद्धा संस्थेने माणुसकीच्या नात्याने आणि आपसात विचारविमर्श करून हा निर्णय घेतला होता का जाऊ द्या, पहिली वेळ आहे आणि आपल्याला काही याच्यामध्ये कोणतीही कायदेशीर कारवाई करायची नाही. या अनुषंगाने त्यांना त्यावेळेला सोडण्यात आलं होतं. वास्तविकरित्या ज्या वेळेला समायोजन प्रक्रिया चालू होती, म्हणजे शासनाचं जो धोरण होतं का जे अतिरिक्त शिक्षक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास 4000 शिक्षक त्यावेळेला अतिरिक्त शिक्षक होते आणि पटसंख्या ही वेगाने कमी होत होती सगळ्याकडं, म्हणजे जे काही मराठी शाळा आहे, उर्दू शाळा आहे यांची पटसंख्या कमी होत असल्या कारणामुळे संपूर्ण महाराष्ट्रात हे अतिरिक्त शिक्षक हे होते. त्या अतिरिक्त शिक्षकांना समायोजन करण्यासाठी राज्य शासनाचे धोरण होते आणि त्या धोरणामुळे नवीन शिक्षक भरती चालू झाली नाही, किंबहुना करता आली नाही. आणि 2025मध्ये ज्यावेळेला विद्यार्थ्यांची संख्या मेंटेन झाली, स्टेबल झाली आणि संचिकेला मंजुरी मिळाली आणि मंजुरी मिळाल्याच्या नंतर ज्या वेळेला शिक्षक कमी पडायला लागले, एक एक शिक्षक 3-3 4-4 वर्गामध्ये शिकवत होते, अशा वेळेला पुन्हा एकदा 2 शिक्षक भरती करण्यासंदर्भात शासनाची परवानगी अंजुमन शाळेला मिळाली. ही परवानगीची प्रोसेस करत असताना याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा अतिशय गंभीर मुद्दा असा आहे का वयोमर्यादा. कोणत्याही विषयामध्ये वयोमर्यादा हा फार महत्त्वाचा विषय आहे. 38 ही वयोमर्यादा ही ओपनसाठी आहे आणि 43 ही मर्यादा 5 वर्ष वाढून OBC इतर मागास प्रवर्गामध्ये आहे. तर त्यांचं वय 48 आहे आजच्या घडीला आणि ते एजबार झाल्यामुळे त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये घेता येत नसल्या कारणामुळे ही सगळ्यात मोठी टेक्निकल बाब आहे. ही सर्वसामान्य लोकांच्या नजरेस येणे गरजेचं आहे. असे असतानासुद्धा त्यांनी शाळेमध्ये येऊन व्हिडिओ शूटिंग काढणे आणि शाळेची बदनामी करणे, शाळेच्या सेक्रेटरींना चुकीच्या पद्धतीनं धक्काबुक्की करणे आणि एक ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना चुकीच्या पद्धतीनं ट्रीट करणे, इथं येऊन चुकीच्या पद्धतीनं व्हिडिओ शूट करून ती प्रसारित करणे वेगवेगळ्या प्रसारमाध्यमावर, हे अतिशय गंभीर आणि खेदजनक बाब आहे. जुन्नर शहरातला संपूर्ण मुस्लिम समाज हा अंजुमन इत्तेहाद तरक्की ट्रस्टच्या पाठीमागं खंबीरपणे उभा होता, आहे आणि भविष्यातसुद्धा राहणार. कोणत्याही चुकीच्या वस्तू मुस्लिम समाज या ठिकाणी खपवून घेणार नाही, कोणतेही बेकायदेशीर कृत्य या ठिकाणी मुस्लिम समाज खपवून घेणार नाही. तशाच पद्धतीनं ज्या आता शाळेमध्ये नवीन नवीन डेव्हलपमेंट चालू झालेलं आहे त्या डेव्हलपमेंटच्या ज्या आड जी लोकं येणार, ज्या चुकीच्या पद्धतीनं बेकायदेशीररित्या कामं करणार त्यांनासुद्धा कायदेशीर मार्गाने संस्था किंवा मुस्लिम समाज त्यांना धडा शिकवेल.
येणाऱ्या काळामध्ये जी काही लोक संस्थेमध्ये अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं तक्रारी करून संस्थेच्या विकासाच्या कामामध्ये अडथळा आणत असतील तर 100% त्यांच्यावर कायदेशीर प्रक्रिया ही राबवली जाईल. यामध्ये सुद्धा काल संस्थेने त्यांच्याविरोधात तक्रार अर्ज दिलेला आहे आणि PI साहेब नसल्या कारणामुळे त्याच्यावर चर्चा झाली नाही आणि उद्या माननीय PI साहेब, DYSP साहेब आल्याच्या नंतर या संदर्भात त्यांच्यावर हाऊस ट्रेसपास किंवा धक्काबुक्की करणे किंवा चुकीच्या पद्धतीने शिवीगाळ करणे या संदर्भात काल NC झालेली आहे, परंतु NC समाधानकारक बाब नाही. याच्यामध्ये FIR होणे गरजेचे आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल होणे गरजेचे आहे. याकरिता आम्ही उद्या पुन्हा एकदा माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी आणि माननीय PI साहेब यांच्याशी चर्चा करून समाजातली जी महत्त्वाची घटक आहे आणि अंजुमन शाळेचे जे महत्त्वाचे घटक आहे त्यांना सोबत जाऊन हा गुन्हा आम्ही दाखल करून घेणार आहोत. ही काय अशी काय धर्मशाळा नाही आहे कुणाची काय, ही एक शासकीय संस्था आहे, ग्रँटेबल शाळा आहे आणि ही जी संस्था आहे ही शिक्षण मंडळ, शिक्षणाधिकारी, शिक्षण मंत्र्यांच्या आधिपत्याखाली, महाराष्ट्र शासनाच्या आधिपत्याखाली असलेली ही शाळा आहे. अशा शाळेमध्ये असे कोणतेही गैरप्रकार याच्या पुढे मुस्लिम समाज किंवा संस्था ही खपवून घेणार नाही, याची संबंधाने दक्षता घ्यावी.
छत्रपती शिवाजी महाराजाच्या जन्माने ऐतिहासिक असलेली ही जन्मभूमी आणि या जन्मभूमीमध्ये जुन्नर शहरात 1962 साली ही संस्था उभारली, रजिस्ट्रेशन झालं. <clears throat> लहान होतो त्यावेळेला, 5-6 वर्षाचं वय होतं आणि याच्या भिंतीला खेटून माझं जन्मस्थान आहे शाळेच्या. तेव्हापासून मी इथं शाळेत पाहतो आहे. सातवीनंतर आठवी माझी इथंच झाली आणि 11वी पास इथंच केली मी. 11वी मॅट्रिक होती आम्हाला लास्ट, म्हणजे बॅच आमचा जे होतं याच्यात होतं. याच्यात अनिसभाई बी इथं शिकलेले आहेत, कुद्दूसभाई
तुम्हारे आगे एक साल.
हा माझ्या पुढंच होते एक वर्ष. कुद्दूस बेग साहेब बी इथं शिकलेले आहेत. ही एकच संस्था आहे, ही एकच समाजाची संस्था आहे. ही संस्था कशी चालली पाहिजे, ह्यामध्ये हे बाकीचे हे लफडे नाही व्हायला पाहिजे. आणि हे जे आपण आज हे काल जे झालेलं आहे हे निंदनीय आहे, हे नाही व्हायला पाहिजे. आपसात बसूनसुद्धा ह्या गोष्टी होऊ शकत होते, परंतु हे लोकांना तमाशा बघायला दिले लोकांनी, हे चांगलं नाही आहे. याच्यामध्ये जे काही असेल त्यांनी येऊन संस्थेत बसायचं होतं, सगळं बोलायचं होतं किंवा काय ह्या गोष्टी जे झाल्या असते ह्या समाजाला बदनाम करण्याचा विषय आहे आणि नाही व्हायला पाहिजे. याच्यामध्ये आत्ता 7 ते 8 ते 850 मुलं इथं शिकतात.
ते यांच्यापासून काय शिक्षण घेणार? आता तुम्ही आज इथं असं करायला कसं काय काय शिक्षण घेणार? तरी ह्या 2-4 वर्षात शेख साहेब असतील, त्याच्यानंतर अल्ताफ सर असतील, साजिद सर असतील, हे नवीन लोक याच्यात जुडलेली आहे. आणि तेव्हापासून काम जरा माझ्या हिशोबाने सगळी लोकं पाहत आहे, सगळे तुम्ही गाव चालवणारी लोकं इथं येऊन बसलेले आहेत, सगळे तुम्ही लोकं पाहत आहे, तेव्हापासून थोडंसं पिकअप मिळालं आहे शाळेला आणि हे असंच चाललं पाहिजे. आणि मुलांना इथून पुढेसुद्धा हे लोकं मदत करतील. आता याचं रजिस्ट्रेशन आलं आहे, अल्पसंख्याक रजिस्ट्रेशन आजपर्यंत नव्हतं, ते आलं आहे. त्याच्यानंतर अल्पसंख्याक रजिस्ट्रेशन आल्यानंतर बाकीचे डिप्लोमा, डिग्री हे पुढं भरपूर कामं होतील. यासाठी सगळे समाजाने अंजुमन शाळेला साथ द्यावा आणि इथून पुढे कुठली चर्चा करायची असेल तर आपसात बसून करावं, कुठेही आपल्या शाळेची बदनामी नाही व्हावी एवढं मी तुम्हाला सांगतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.